महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
गेल्या 2 वर्षांपासून या ठिकाणी 100 बेडच्या हॉस्पिटलसाठी पाठपुरावा चालू असताना कोणाच्या सांगण्याने धान्य गोडाऊनचं काम चालू केले. सदर धान्य गोडाऊनचा विषय प्रशासनाने रेटण्याचा प्रयत्न केला तर स्थानिक नागरिकांच्या सोबत रस्त्यावरची लढाई लढणार असल्याचे यावेळी भाजपा नेते धनंजय कामठे, शिवसेना नेते गणेश शिंदे, सागर शेठ खुटवड, वैशालीताई पवार, सूरज बिरे, कैलास शेवाळे, पांडुरंग गोरे, महेश अडसूळ, स्वप्नील शिंदे, देवीदास जगताप उपस्थित होते.
फुरसुंगी उरुळी देवाची या ठिकाणी हा कचरा डेपो बाधित भाग आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून स्थानिक नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. या ठिकाणी लोकांच्या आरोग्याच्या प्रश्नासाठी आम्ही 2022 सालापासून राज्याचे मुख्यमंत्री आणि त्यावेळेचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी उरुळी देवाची येथील सर्वे नंबर 151/2 या ठिकाणी 5 एकर जागेवरती 100 बेडचं अद्ययावत असं सर्व सुखसुविधा मोफत सर्वसामान्य नागरिकांना उपलब्ध व्हाव्यात. या ठिकाणच्या नागरिकांचं जे आरोग्य आहे, समजा मोठी माणसं असतील तर ते दवाखान्यात जाऊन मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेऊ शकतात, परंतु सामान्य नागरिक ज्यावेळेस आजारी पडतो त्यावेळेस त्याला आयुष्याचे सर्व पैसे त्या आजारावरती खर्च करावे लागतात. त्यामुळं सामान्य नागरिकांच्या जीवाशी अतिशय जिव्हाळ्याचा हा प्रश्न आणि ज्वलंत प्रश्न असल्यामुळे आम्ही ही जी सर्वे नंबर 1 उरुळी देवाची मधली 151/2ची जी जागा आहे त्यासाठी 100 बेडच्या हॉस्पिटलचा प्रस्ताव माननीय देवेंद्रजींना पत्र दिल्यानंतर पुढच्या काळामध्ये पाठपुरावा करत असताना देवेंद्रजींनी संबंधित आरोग्य विभागाकडे ही गोष्ट पुढं पाठवली. त्यानंतर आम्ही आरोग्य विभागाकडनं तो पाठपुरावा करत असताना संचालकांकडे विषय आला, आरोग्याच्या उपसंचालकांकडे विषय आरोग्याचा आल्यानंतर जे आपल्या जिल्ह्याचे जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडे हा विषय आला. त्याच्यानंतर तो विषय माननीय कलेक्टर साहेबांना पुढं पाठवण्यात आला. त्याच्यानंतर या ठिकाणच्या जागेसाठी या जागेची मोजणी असेल ती करण्यासाठी आपल्या मोजणी अधिकाऱ्यांना पाठवण्यात आलं. त्याचप्रमाणे खाली तहसीलदारांकडे पाठवण्यात आलं, त्या ठिकाणी देखील पाठपुरावा करण्यात आलेला होता. तशीच हा प्रस्ताव खाली जागेच्या संदर्भातला माननीय आपल्या तलाट्यांकडे आला होता, सर्कलांकडे आला होता. मोजणी अधिकाऱ्यांनी हे फाईल परत तलाट्यापासून परत सर्कल, त्याच्यानंतर तहसीलदार, प्रांत, कलेक्टर साहेब असा हा प्रस्ताव गेला. त्याच्यानंतर जागेसाठी हा प्रस्ताव परत विभागीय आयुक्तांकडे गेला. या संदर्भात या ठिकाणी वेगवेगळ्या विभागाच्या परवानग्या असतात, जसं की आपल्याला त्या काळामध्ये या ठिकाणी पुणे महानगरपालिकेने ही जागा हॉस्पिटलसाठी योग्य आहे असा अभिप्राय माननीय कलेक्टर साहेबांकडे देखील पाठवलेला आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी वन विभागाची देखील परमिशन लागती, तर वन विभागाने देखील ही जागा योग्य आहे किंवा या ठिकाणी वन विभागाचा कसला हस्तक्षेप राहणार नाही असं देखील पत्र त्यांनी या ठिकाणी याला पाठिंबा किंवा सहमतीचं पत्र दिलेलं आहे. एकंदरीत पाहता आज आरोग्य विभागाच्या उपसचिवांकडं या ठिकाणी मंत्रालयामध्ये हा प्रस्ताव आहे हॉस्पिटल 100 बेडच्या हॉस्पिटलसाठी आणि इकडं विभागीय आयुक्त कलेक्टर साहेब यांच्याकडे देखील हा जागेचा प्रस्ताव आहे. हे सर्व होत असताना या ठिकाणी ही जागा हॉस्पिटलसाठीच पाहिजे असं स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे धान्य गोडाऊन घालण्याचा घाट घातलाय त्याला मागच्या काळामध्ये आपले कलेक्टर साहेब देशमुख साहेबांनी व्हिजिट केली होती, त्या देखील वेळेस देखील आम्ही या जागेला विरोध आहे असं दर्शवलं होतं. त्यानंतरच्या काळामध्ये आपले जे नवीन कलेक्टर आलेले होते दिवसे साहेब यांना देखील आम्ही भेटून प्रत्यक्ष भेटून या जागेला ज्या ठिकाणी धान्य गोडाऊन होते याला स्थानिक नागरिकांचा विरोध आहे, शेजारी शाळा आहे, रस्ता आहे, अरुंद आहेत, या सगळ्या गोष्टी त्यांच्या निदर्शनास आणून दिलेल्या होत्या. त्यामुळं त्याच्यावर देखील काम चालू आहे. आम्ही त्यांना पर्यायी जागा देखील सुचवलेल्या आहे दुसऱ्या ठिकाणी, परंतु एवढं सगळं होत असताना इथं अचानकपणे येऊन हा ठिकाणी हॉस्पिटलचा विषय सोडून धान्य गोडाऊन करून धूळ, वेगवेगळ्या गोष्टी, कचरा परत या ठिकाणी निर्माण करून आमच्या या स्थानिक उरुळी देवाची असेल किंवा परिसरातील सर्व नागरिकांचं आरोग्य पुन्हा एकदा धोक्यात का घातलं जातंय? आमचं गाव कचरा डेपो बाधित आहे, आम्ही वारंवार सांगतोय. आमच्या आरोग्यांचा 25 वर्षापासूनचा जो लढा आहे तो या हॉस्पिटलच्या निमित्तानं पूर्ण होणार आहे आणि सामान्य नागरिकांना खऱ्या अर्थानं दिलासा या हॉस्पिटलमुळे मिळणार आहे. सर्व सुविधा ससूनचं जे हॉस्पिटल आहे त्या धर्तीवरती इथं सर्व सुखसोयी ज्यावेळेस सर्व सुविधा नागरिकांना उपलब्ध होतील त्या वेळेस खऱ्या अर्थानं या कचरा डेपोमुळं जे आरोग्य खराब झालेलं आहे आमच्या स्थानिक नागरिकांचं ते सुधारण्यास मदत होणार आहे. इथं जर पुढच्या काळात देखील असंच काम चालू राहिलं तर तीव्र जनआंदोलन आम्ही या धान्य गोडाऊनच्या विरोधात या ठिकाणी उभं करतोय. वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही सर्व नागरिकांशी चर्चा केली. चर्चा केल्यानंतर लोकांनी एकच सांगितले, आता इथून पुढची जी लढाई असेल ही स्थानिक फुरसुंगी उरुळीच्या नागरिकांच्या आरोग्याची लढाई आहे, त्यामुळं याच्यामध्ये कुठलीही तडजोड केली जाणार नाही, कुठलंही या ठिकाणी माघार घेतली जाणार नाही. आरपारची लढाई इथून पुढच्या काळात आपल्याला या हॉस्पिटलसाठी करायची आहे आणि यासाठी सर्व नागरिक देखील या आंदोलनामध्ये येणाऱ्या काळामध्ये सहभागी असणार आहेत. मी आपल्या माध्यमातून एकच सांगतो की या ठिकाणी जर असाच जर जबरदस्ती करून जर इथं धान्याचं गोडाऊन जर करण्याचा प्रयत्न केला तर येणाऱ्या काळामध्ये तीव्र असं जन आंदोलन उभं करून या ठिकाणी वेळ प्रसंगी अमरण उपोषण देखील करण्यासाठी सर्व नागरिक या ठिकाणी बसतील आणि प्रशासनाला या सर्व मागण्या मान्यच कराव्या लागतील, कारण का त्यांनी 25 वर्ष 30 वर्षापासून हा कचरा डेपो अख्ख्या पुण्याचा आमच्या फुरसुंगी उरुळीवरती आणून टाकलाय. कारण का हा आरोग्याचा प्रश्न इतका जटिल आहे, तरी देखील या प्रश्नाकडे दुर्लक्ष करून अजून एक दुसरं भूत आमच्या या ठिकाणी फुरसुंगी उरुळीच्या मानगुटावर जर कोण बसवायचा प्रयत्न करत असेल त्याचा आम्ही या ठिकाणी कुणाचंही खपून घेतलं जाणार नाही आणि तीव्र असा विरोध या धान्य गोडाऊनला आमच्या स्थानिक ग्रामस्थांचा राहील.
उरुळी देवाची या ठिकाणी जे प्रशासनाने शासकीय गोदाम याचं काम चालू केलेलं आहे, त्या कामाला उरुळी देवाचे ग्रामस्थांचा पूर्णपणे तीव्र असा विरोध आहे. आणि या ठिकाणी जे पाठीमागं आम्ही सुचवलेले आहे 100 बेडचं अद्ययावत असं हॉस्पिटल आरोग्य सुविधांसाठी उरुळी देवाची या ठिकाणी, उरुळी देवाची फुरसुंगी या ठिकाणी ग्रामस्थांसाठी जे पाठपुरावा करून काम चालू आहे, त्यासाठी आमचा सर्वांच्या या हॉस्पिटलसाठी आमचे पाठपुरावा चालू आहे आणि तेच काम या ठिकाणी व्हावं. शासकीय गोदाम प्रशासनाने बळजबरीने अजिबात येथे काम करू नये, नाहीतर आमच्या उरुळी ग्रामस्थांचा, उरुळी फुरसुंगी ग्रामस्थांचा तीव्र असा भावना आहे याबद्दल आणि मोठा विरोध या ठिकाणी दर्शवण्यात येईल.
नमस्कार. या इथे 100 बेडच्या हॉस्पिटलसाठी ही जागा मंजूर झालेली आहे. शासनाने त्यासाठी मंजुरी दिलेली आहे. तर सर्व ग्रामस्थांची इच्छा आहे की इथं गोदामे वगैरे झालेली नाही पाहिजे. सगळ्यांचं गावकऱ्यांचं एकमताने याला विरोध आहे. तर इथे फक्त 100 बेडचं हॉस्पिटल व्हावं सरकारी, एवढीच सगळ्यांची इच्छा आहे.
महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.